नमस्कार. बघा, आज आम्ही शेवग्याच्या रानात आलो. या त्याकडे त्याकडेला जाऊन फिरून आलो. फिरून म्हणजे खास ककडी खायची होती म्हणून खाली गेले होते, का तर हिथल्या ककडीला ककडी नाही म्हणून. पण लावताना संगच लावली या ककडी. ती खाल खालच्या बी रानात संगच लावली ना, आता हिथं बी फक्त एका दिवसाचा फरक. त्यांचं म्हणणं खाली लागली असेल ककडी खालच्या ककडीला, म्हणून तिकडे गे- गेलो, जाऊन फिरून आलो. अयो, लागली ककडी. अहो, लावली. व्हिडिओ मध्ये बघत बघत दिसली हो ककडी. बघा, तर ही असली ककडी खायची होती त्यांना. त्यांना बारकी ककडी आवडती, पण भेटली.
बारकी झाली.
हं. तर खास आम्ही माळवण ह्याला आणि माळव पण लावलंय नाही तर
दोडका हे लागले.
कोथिंबीर, दोडक, तिकडं दोकड दोडका येतं तिकडं. इथं कोथिंबीर आहे बघा. आणि खाली सगळी गवारी, कारली, वांगी, परत भेंडी, असं लय काय काय लावलंय अजून. ती काय मला आठवण नाही म्हणून. तर आता ककडी खाऊन घेते, नाही ती खाऊन बसते. अरे, आणलीच बी तुम्ही तोडून. हे बघा बघा, हा उरट तर ब्याच. हा आहे का आता?
जर की.
तेवढ्यानं माझं पोट भरायचं नाही उगाच तुमचं परत पोटात दुखायचं.